आता आणि बाज पण सजवली आणि ताटं आणायचे राहिले, ताटं वगैरे आणतो आम्ही. चला मी दाखवते तुम्हाला ताटामध्ये काय काय आणलं. चला आता. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज खूप सगळे कामं करायचे आहे आणि खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. चला तर मग मी सकाळी काही चहाची तलब गेली नाही म्हणून परत चहा केली. आज सोमवार पण आहे आणि पोळा असला ना तो उपवास पण असतो, पण मस्त चहा केली. चला तर मग या तुम्ही पण चहा घ्यायला. मी वाटीमध्ये चहा घेत असते, तुम्हाला तर माहीतच. चहा देते, तुम्ही पण या चहा घ्यायला. छोट्या पातेल्यामध्ये बसाना डाळ, तर म्हणलं हे मोठ्या पातेल्यामध्ये टाकते. आज बैलाला, गड्याला सगळ्यांना जेवायला असतं आणि पोळ्याच्या दिवशी कोणाला तरी जेव घालावंच लागतं, त्यामुळे भरपूर प्रमाणात स्वयंपाक करणं लागतो. आणि जर ज्यांच्याकडे बैल नाही ना त्यांना पण जेवायला सांगणं लागतं. तर मी इथे पुरणाची डाळ छोट्या पातेल्यातली मोठ्या पातेल्यात टाकते आणि म्हणजे उतू वगैरे जात नाही. बैलपोळा आहे ना तर बैलाला आधी बाजरीची भाकर आणि गूळ चारावा लागतो. तर इथे मी बाजरीच्या भाकरी केल्या आणि त्यावरती असा गूळ फोडून घालते. तर आमच्या इथं 2 बैल आणि एक गाय आहे, तर थोडं थोडं गूळ आणि थोडं थोडं तेल घालायचं आणि याला असं सगळीकडे लावून घ्यायचं. याचा मान आहे, परंपरा आहे ही. तर आता चला आपण चारू. आणि तुमच्याकडे आहे ही परंपरा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण हे बैलाला चारून येऊ. हे तेल आणि तिकडे ठेवा.
ते बंद केलं.
केलं?
नाही केलं.
पोळ्याच्या दिवशी ना भरपूर कामं असतात, एक झालं की एक, एक झालं की एक, आणि दिवसभर काम काही सरतच नाही. जोपर्यंत पोळा फुटून घरी येत नाही तोपर्यंत काम अजिबात सरत नाही. तर आज सर्व कामं आवरले, स्वयंपाक वगैरे झाला. तर इथे बाज सजवायचं काम चाललेलं आहे. म्हणजे दरवर्षी बाज सजवणं लागते. आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा या बाजावरती आम्हाला वाटायचं की कोणी झोपलं की काय, त्याच्यावरती पांघरून घालतात. आणि बऱ्याच ठिकाणी नसेल ही प्रथा, आमच्या इकडे आहे. कोणाकोणाच्या इकडे अशी प्रथा आहे सांगा मला कमेंटमध्ये. आता ते जू असतं ना, त्या जुवाला छान काव आणि चुन्यानं छान रंगवलेलं आहे, चुन्याचे टिपके दिले आणि मधी चौक काढून त्यामध्ये मधोमध गुंडी ठेवली. गुंडीला पण जसं जू सजवलं ना तसंच गुंडी पण सजवलेली आहे, त्याला पण काव आणि चुन्याचे टिपके दिले आणि खाली एक शॉल ठेवली आणि वरती एक पांघरून टाकली. ही शॉलीनं इतकं पांघरून टाकायचं आहे, जू अजिबात बैलाला दिसलं नाही पाहिजे असं पांघरायचं आहे, पूर्ण झाकून टाकायचं आहे. असं झाकून टाकलं ना तर दिसत नाही. आणि त्या गुंडीमध्ये पण दिवा आहे, दिवा मुटका आणि नैवेद्य आहे राश टाकून. तुम्हाला दाखवते मी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता रांगोळ वगैरे भरपूर कामं राहिलेली आहेत. सगळी तयारी झाली, आता बैल यायचीच उशीर आहे, बैल गेले आत्ता. आणि बाज पण सजवली आणि ताटं आणायचे राहिले, ताटं वगैरे आणतो आम्ही. चला मी दाखवते तुम्हाला ताटामध्ये काय काय आणलं. चला आता चला, हे पहा बाज सजवली, मी दाखवते तुम्हाला बाजीमध्ये काय काय आहे. आधी पाहिलं पण जी गुंडी ठेवली होती ना त्या गुंडीमध्ये काय ठेवलं मी दाखवते. तर हे पहा, ही कावाने गुंडी, तुम्ही काय म्हणता, आम्ही गुंडी बोलतो. आणि यामध्ये दिवा, मुटका आणि हा गोंडा असतो, गोंडा आणि निवद असतो. आता हा दिवा लावायचा. हा दिवा ना आपल्याला जोपर्यंत पूजा होत नाही ना तोपर्यंत ठेवायचा आहे, झाकून ठेवायचं बरं. चला आता ताटं आणतो आम्ही आता. चला ताटं आणू. हे पहा, हे एक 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 आणून ठेवलं ना पटपट आवरतं. मग रांगोळ काढायची राहिली आणखीन माझी इथं. ते बी ताट घेऊन या आता. झाकून ठेवते म्हणजे गेट वाटून कुत्रे येते.
ह्याच्यात राहिला ना रुपया रच्चना ठेवलेला घेते ना, हाय ना तिथे ठेवला घेते ना.
असं.
टोपली खिरी बैलाच्या
<laughs> हे बाई शिंगाडे, याला शिंगाडे बोलतो, बैलाच्या शिंगात घालायचे असते दोघाच्या. आणि फुलं इथं दिवा वात पूर्ण आहे.
पायात फोडायच्या त्या पायात पायात
आणि हे खिरे जे पायावर फोडतात, आम्ही बैलाच्या पायावर फोडत असते.
ते ह्याची टोपली याच्यात पाणी
एकच टोपी आहे का? पाण्याला बाहेर बकेट आणणं लागेल आपल्याला, नाही तर मोठं आहे थोडंसं, थोडं कवाय ना.
मग किती लय आता खरंच ठेवानीच टाकायचं.
पावसामुळे ना सगळा वाडा वल्ला चिंब आहे आणि पूजा करायला पण एवढं काही बरोबर दिसना नाही, पण आता पाऊस पाहिजे. पाऊस भरपूर झालाय, पण सगळीकडे चिकचिक झालं. रांगोळ पण काढायची राहिली, मी रांगोळ काढून घेते आता. सगळ्या वाड्यात असं चिकचिक झालेलं आहे, कारण काल दिवसभर पण पाऊस होता, रात्री पण इतका पाऊस झाला ना, लगे तळं नदी इतकं भरून गेलं, तुम्हाला काय सांगू. आमच्या एशीला पाणी लागलं, म्हणजे जे मंदिर असतं याचं मारुतीच्या मंदिरासमोर येस असते, त्या एशीला पाणी लागलेलं आहे. सध्या गावामध्ये एशीत पाणी आहे, तर त्यामुळे आज वाडा सारा चिकचिक चिकचिक सर्वीकडे चिकचिकच आहे. चिकचिक असलं ना जरा थोडंसं मन हे होतं, पण जसं आहे तसं मी रांगोळ काढून घेते. पण रांगोळ वगैरे काढले ना खूप छान असं प्रसन्न वाटतं. आत्या आणि मी आवरून रांगोळ काढून घेतो. रांगोळ भरपूर घेतली बरं, पण काय करावं, अजिबात जागाच नाही राहिली रांगोळ काढायला. आणि बाज पण थोडीशी पुढंच ठेवली मी, अलीकडे ठेवत असतो बाज दरवर्षी, पण आज चिकचिक आहे त्यामुळे थोडी गेटाकडेच बाज ठेवली. आणि सगळ्यांचे बैल एकदम रेडी झाले ते पहा, सगळे एक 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 चाललेले आहे. आणि आम्ही गावाच्या थोडंसं लांब राहतो, तर गावामध्ये जाऊन यायला खूपच उशीर होतो, त्यामुळे दमाने चालतं. तुमच्या इकडे कशा पद्धतीने पोळा साजरा करतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा. हे पहा, पूर्ण मी गेटच्या बाहेर पण रांगोळ काढली आणि गेटपासून आतमध्ये अशी वेल काढून घेतला, म्हणजे त्यांना येण्यासाठी अशी ब्रॉड बॉर्डर बनवली आणि 2-3 कलरच टाकून घेतले. आत्या म्हणत होत्या अजूक टाक अजूक टाक, म्हणलं बस झाले आता नाही टाकायचे, कारण ते परत खराबच होतील, त्यामुळे थोडेसे टाकून घेतले. आता गौरी गणपती येते ना, रांगोळ अशी भरपूर लागते, त्यामुळे रांगोळी कमी करणंच नाही लागत, रांगोळ आली की घेणंच लागते. चला तर मग व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता उभे राहिले तिथं लगेच जाऊन.
काय आईच नाही ना.
आई नाही आली का आणखी?
हे पण देईन त्याला.
इथं नका, तिकडं चला,
हे बाजूला खायचे काय?
गणून नेऊ नका.
हो ना.
ए दादा जाऊ नको बाळा, तू लय मोठं पहिलं असते माय तिकडं, जाऊ नाही.
रांगोळीचं काम झालं असतं.
नाही ना, रांगोळ काढायची नाजूक इथं.
ठीक आहे, ठीक आहे.
ती काठी ठोपलीकडं.
जा ते बांधते ना त्याला, त्याला काय एवढं.
सांगा बायलाला.
नाही नाही, फोटो बिटो काढा बाहेर काय आता.
चालू केलं जा.
सरळ करा, सरळ आणि तुम्ही इकडून.
हा, दोघं दोघं.
ते पण करा.
चल धरा.
ते नाही काढता नाही काढता.
फिरे हा ना दोघं जण.
एक
गाण्या तू आणि कुठं जा, जा तिकडून जा.
निघून निघून आम्हाला लागा ना बात मार. हा, पायाला पायाला खाली हो. बरं, इकडे इकडे. तुला जाणार. हा.
बस.
तसं गुलाल गुलाल केलं येईल का नाही मग?
आता बस मागं
पुढे येईल. नाही म्हणलं येड्याला कसं घेऊन जमलं. ते बी घे ना, तू बी घे ना. थांब ना. उघडी मार ना. हो हो, एक घे ना. बायला साहेब आले बाई.
तिथं बाय बरं ते चांगलं आहे का? दिसतं का सगळे बैल जरा.
इकडून लावा पुढून.
दिसते.
इकडून लावा अरे.
सगळ्यांना तुला ओवाळ.
चांगलं तो झालं का?
थांबा थांबा थांबा, फोटो काढू द्या ना. फोटो काढून टाका. काका, फोटो काढा तुम्ही, नाही मी करता जर तुम्ही दोघं वळून पहा.
करा करा मागे.
ते लोकांच्या हातात द्यायचे.
पाय पडले. आपल्या नाही का?
कोण हो.
बरं मग बैल मार काय.
तिकडं पाय.
थांबा.
हा, ते नाही इथं बांधलेलं आहे ना दादाच्या.
गाणी इकडं मध्ये इकडं.
शेंगायला खाते. ते सोडून दिलं जातं तिला.
बस बस, झाले इथं झाले मोठ्याला.
चल जाऊ दे. गाणं मागं जा.
मागून मागून.
कार्तिक नाही हाणाला पाय पडले का?
हा हा.
पाय पडले.
बैलाच्या.
जा ते बांधते ना त्याला काय होतं?